श्रीगोंदा तालुक्याच्या दृष्टीनं महत्त्वाची बाजारपेठ असलेल्या बेलवंडी गावात एका नामवंत डॉक्टर महिलेनं एका नर्सच्या घरात घुसून लोखंडी गजानं मारहाण केल्यानं वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. मारहाण करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानं नागरिकांनी निषेध व्यक्त केलाय. डॉक्टर माधुरी जगताप असं त्या डॉक्टर महिलेचं नाव असून रात्री उशिरा बेलवंडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत पीडित नर्सनं बेलवंडी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की, मी राहत असलेल्या भाड्याच्या घरात रात्री 8च्या सुमारास डॉक्टर माधुरी जगताप यांनी येऊन माझ्या नवऱ्याच्या मोबाईलवर मेसेज का करतेस? त्यावेळी मी तिला सांगितलं की माझ्याकडे त्यांचा नंबर पण नाही, मी कशाला मेसेज करू, असं सांगत असताना तिने हातातील पाईपमध्ये लोखंडी गज टाकून माझ्या कपाळावर, डोक्यावर, डाव्या हाताच्या मनगटाजवळ, उजव्या पायाच्या गुडघ्यावर गजानं मारहाण करून मला जखमी करून केस धरून मला खाली पाडलं आणि गळ्यातील सोन्याचं मंगळसूत्र तोडलंय. पुन्हा जर नादी लागली तर तुला फाशी देऊन मारील आणि गावात राहिली तर तुला सुपारी देऊन मारून टाकील आणि कोणत्याही हॉस्पिटलमध्ये काम करू देणार नाही, अशी धमकी देऊन निघून गेली आहे. पीडित महिलेच्या फिर्यादीवरून डॉक्टर माधुरी जगताप यांच्या विरोधात बेलवंडी पोलीस ठाण्यात भादवी कलम 324, 427, 504, 506 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक श्री संतोष भंडारे यांच्या मार्गदर्शनाखाली जे. जे. बजंगे हे करत आहेत.
मी सौ दुर्गा आनंद खेडकर. मी बेलवंडी बुद्रुकमध्ये राहते. मी घरी घरी 8 वाजता बसलेले असताना सौ माधुरी जगताप ह्या घरी आल्या. घरी आल्याच्या नंतर त्यांनी दार लावलं. दार लावून त्यांनी लोखंडी रॉड, लोखंडी, सॉरी, प्लॅस्टिकच्या पाईपामध्ये लोखंडी रॉड घालून मला मारहाण केली. माझ्या गळ्यातलं मंगळसूत्र वरबडून नेलं, म्हणजे सापडलं नाही ते मला घरात. आणि मला धमकी दिली की तू जर बेलवंडीमध्ये राहीन तर तुझं राहशील तर तुझा जीव घेईन, तू फाशी घे किंवा मी फाशी देते तुला, तू इथं राहू नको, तुझी सुपारी देऊन मी तुला मारेन. याबाबत मी तक्रार केली आहे, फिर्याद झालेली आहे.